सरकारी नोकरीची तयारी करणारा मुलगा 2 एकर शेतीतून वर्षाला 15 ते 20 लाख रुपये नफा कमवतो. आणि आज आपण अमरावती जिल्ह्यातील दोन भाऊ ऋषिकेश शरदराव जुनघरे आणि गौरव शरदराव जुनघरे यांची यशोगाथा पाहणार आहोत. ऋषिकेश यांना लहानपणापासूनच शिक्षणामध्ये आवड असल्यामुळे त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली, पण लॉकडाऊनमुळे स्पर्धा परीक्षा देता आल्या नाहीत. खासगी कंपनीमध्ये नोकरी न करता शेती निगडीत काहीतरी करण्याचा निर्णय घेतला व महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेमधून दुग्ध व्यवसाय आणि गांडूळ खत बनवणे याचे ट्रेनिंग घेतले व त्यांचे गाव पुनर्वसन बेलज, तालुका चांदूर बाजार येथे 5 लाखांचं भांडवल गुंतवून 10 म्हशी घेतल्या, ज्यामधून त्यांना दररोज 50 लिटर दूध मिळते. यांच्यासाठी 12 महिने हिरवा चारा मिळावा यासाठी त्यांनी संपूर्ण देशातून 30 वेगवेगळ्या देशी आणि विदेशी जातींचे चारा बियाणे मागवून लागवड केली. म्हशीपासून मिळणाऱ्या शेणाचा देखील काहीतरी उपयोग केला पाहिजे म्हणून त्यांनी गांडूळ खत आणि व्यवसाय सुरू केला. आज ते सर्वज्ञ ॲग्रो इंडस्ट्रीजच्या नावाने 30 प्रकारचे चारा बियाणे, गांडूळ खत, गांडूळ कल्चर, वर्मी वॉश, शेणाच्या गोवऱ्या इत्यादींची भारतभर विक्री करतात.